नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी B.A. Patil, 91 property channel owner, आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 property चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच मित्रो, आपण आमच्या टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा. आपणास आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचे असेल तर टेलिग्रामवरती जा, टेलिग्रामच्या सर्च बटनवर 91 property असे टाईप करा व खाली दिलेल्या आमच्या 91 property टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास 7 ते 7 दिवस अगोदरच मिळून जाईल. तसेच मित्र, आपण आमच्या WhatsApp ग्रुपला देखील जॉईन व्हा. आपणास आमच्या WhatsApp ग्रुपला जॉईन व्हायचे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp ग्रुपची देखील लिंक दिली आहे. या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील, अपडेट येतील त्याची माहिती आपणास या WhatsApp ग्रुपद्वारे 7 ते 7 दिवस अगोदरच मिळून जाईल. मित्रांनो, सदरची शेतजमीन ही डांबरट असून सदरच्या शेतजमिनीमध्ये आपण आंबा, काजू, सागवान, काळी मिरी म्हणा किंवा बांबूची देखील खूप उत्तमरित्या लागवड करू शकता व त्यातून लाखो रुपयाचे उत्पन्न मित्रहो कमवू शकता. तेव्हा सदरच्या शेतजमिनीचा संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करून पाहू नका, तरच आपणास या शेतजमिनीची संपूर्ण माहिती मित्रहो मिळू शकेल. चला तर मित्रहो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन जिल्हा रत्नागिरी, तालुका संगमेश्वर व नवीन कोल्हापूर रत्नागिरी या महामार्गापासून अवघ्या 23 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाले असून सदरची शेतजमीन ही वरकस उताराची, संपूर्ण लाल मातीची, फळबाग लागवडीसाठी अतिशय उत्तम अशी शेतजमीन आहे.
मित्र, कोकणात ज्या लोकांना आपली हक्काची शेतजमीन घ्यावयाची आहे त्यांच्यासाठी जणू एक नामी संधी म्हणावी लागेल, कारण 91 property चॅनलवरील आत्तापर्यंतची सर्वात स्वस्त लाल मातीची वाडी वस्तीपासून जवळ, डांबरी रोड टच, MIDC पासून अवघ्या 16 किलोमीटर अंतरावर असणारी अशी शेतजमीन आपणास कोकणात कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्रहो सोडू नका. त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्रहो, सदरची शेतजमीन ही देवरुख कुसुंब MIDC एरियापासून अवघ्या 16 किलोमीटर अंतरावर असल्यामुळे व्यवसायाच्या दृष्टिकोनातून देखील खूपच उत्तम लोकेशन आहे. आपण या जमिनीमध्ये सुंदर असे फार्महाऊस बांधू शकता किंवा आंबा लागवड, काजू लागवड, काळी मिरी, दालचिनी, महोगन लागवड किंवा बांबूची लागवड देखील करून सदरच्या शेतजमिनीतून चांगले उत्पन्न कमवू शकता. कारण सदरच्या शेतजमिनीपासून देवरुख मार्केट देखील खूपच जवळ आहे. त्यामुळे ट्रान्सपोर्टेशन, दळणवळणाची सुविधा देखील खूपच सुकर आहे. तेव्हा अशी शहरापासून जवळ असलेली डांबर रोड टच व लाल मातीची शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्रहो सोडू नका. त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्रहो, सदरच्या शेतजमिनीस मोठी बाजारपेठ म्हणाल तर देवरुख बाजारपेठ अवघ्या 12 किलोमीटर अंतरावर असून MIDC देखील अवघ्या 16 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच नवीन सन्मती महामार्ग देखील अवघ्या 23 किलोमीटर अंतरावर आहे. बाजारपेठ या शेतजमिनीपासून जवळ असल्यामुळे शेतजमिनीसाठी लागणारी बी बियाणे, शेतीस उपयुक्त अवजारे, औषधे येथे या बाजारपेठेतून सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात. तसेच महाविद्यालय देखील अवघ्या 14 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे अशी शहरापासून जवळ डांबर रोड टच, लाल मातीची थोडीफार सपाट वरकस उताराची शेतजमीन आपणास एवढ्या कमी किमतीत कोकणात आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशा सुवर्ण संधीचा लाभ घ्या व त्वरित ही शेतजमीन बुक करून आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रहो, सदरच्या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र हे 70 एकर असून वर्ग 1 क्लिअर टायटल 16 7/12 असलेली डांबर रोड टच वरकस उताराची थोडीफार सपाट. सध्या या शेतजमिनीमध्ये झाडीझुडपे असून सदरची झाडीझुडपे आपण JCBद्वारे साफ करून सदरची शेतजमीन संपूर्ण वापरात आणू शकता.
मित्र, सदरच्या शेतजमिनीस पाण्याची व्यवस्था आपणास करावयाची असल्यास आपणास ठाऊकच असेल की कोकणात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस असतो. त्यामुळे आपण या सदरच्या शेतजमिनीमध्ये कुठेही बोरवेलचा वापर करू शकता. बोरवेलला आपणास हमखास येथे 150 फुटापर्यंत पाणी लागू शकते. तसेच लाईटसाठी म्हणाल तर वाडी वस्ती देखील खूप जवळ आहे. वाडी वस्तीपासून आपणास 6 ते 7 पोलमध्ये येथे लाईटची देखील व्यवस्था हमखास होऊ शकते. मित्र, सदरच्या शेतजमिनीची किंमत ही आम्ही फक्त आणि फक्त 1,20,000 रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून सदरच्या शेतजमिनीची किंमत ही नॉन नेगोशिएबल किंमत आहे. कारण एवढ्या कमी किमतीत, तेही डांबरी टच, MIDC व शहरापासून जवळ असणारी लाल मातीची शेतजमीन आपणास एवढ्या कमी किमतीत कोकणात कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशा सुवर्णसंधीचा लाभ घ्या. त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घेऊन आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्र, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, घ्यावयाची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी बनते. आम्ही आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देतो व शेतकरी बनवतो. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या 91 property चॅनलच्या नंबरवर संपर्क करा व त्वरित आपला शेतकरी दाखला बनवून घ्या व शेतकरी व्हा. महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील शेतजमीन खरेदी करण्यासाठी आजच व आत्ताच आमच्या 91 property चॅनलला सबस्क्राईब करा. खात्रीशीर व्यवहार व माफक दरात शेतजमीन खरेदी करण्यासाठी आजच आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी 91 property channel owner B.A. Patil व आमची 91 प्रॉपर्टीची सर्व टीम आपले मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.